जर माणसाच्या गरजा कमीत कमी असतील तर त्याला धावपळ कमीत कमी करावी लागते, कमीत कमी कष्ट करावं लागतं, कमीत कमी दुःख होतं आणि कमीत कमी पश्चातापात त्याचं काम भागतं. परंतु तुम्ही जर गरजा वाढवून ठेवल्या तर गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त धावपळ करावी लागते, जास्तीत जास्त दुःख सहन करावं लागतं, जास्तीत जास्त पश्चाताप सहन करावा लागतो. आणि हे सगळं करून कुठं जर तुम्ही पैसा मिळवता आणि तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी विकत घेता, मग विकत घेतलेल्या गोष्टी तुम्हाला थोडा दिवस आनंद देतात, परंतु त्या गोष्टी विकत घेण्यासाठी तुम्ही खूप सारा वेळ दुःखात पश्चातापात खर्च केलेला असतो. मग जास्त वेळ पश्चातापात खर्च करायचा, दुःखात खर्च करायचा आणि कमी वेळ आनंद मिळवायचा. मग काय मिळलं याच्यात? तर आनंद मिळाला नाही. मग आनंद जर कमी वेळेचा असेल तर धावपळ करण्याचा अर्थ नाही. म्हणून गरजा कमीत कमी ठेवल्या तर धावपळ कमीत कमी होते, दुःखही कमीत कमी होतं, पश्चातापही कमीत कमी होतो. म्हणून गरजा कमीत कमी ठेवा. गरजा जर कमीत कमी ठेवल्या तर तुम्हाला जास्तीत जास्त आनंदात जगता येईल. ओम तत्सत.